नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज शिवजयंती आहे आणि शिवजयंती संदर्भात या ठिकाणी सोपल साहेब आपल्या बरोबर आहेत. साहेब, शिवजयंती संदर्भात काय जनतेला संदेश द्याल?
आज महाराष्ट्राचा, आपल्या नव्हे संपूर्ण देशाचा शिवजयंती म्हणजे एक आपण सण म्हणून साजरा करतो आणि या निमित्तानं प्रत्येकाने शिवछत्रपतीच्या जीवनाचा मागोवा घेतला पाहिजे आणि एक तरी गुण आपण आपल्या अंगी बाणवायचा प्रयत्न केला तरी आयुष्याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. मी शिवजयंतीच्या या पवित्र दिवशी सर्व बार्शी शहर आणि तालुक्यातल्या माझ्या सगळ्या सहकारी बंधू भगिनींना, नागरिकांना मनपूर्वक शुभेच्छा.
तसेच आपल्या बरोबर विश्वासभाऊ बारबोले देखील आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
शिवजयंती निमित्त काय सांगाल सर?
आज महाराष्ट्रात आणि देशभरात मोठ्या उत्साहानं शिवजयंती साजरी होत आहे. अलीकडच्या काळामध्ये शिवरायांचं जे महात्म्य आहे, ही जी तरुण पिढी शिवरायांकडं, शिवरायांच्या विचाराकडं जी वळताना आपल्याला दिसते, अतिशय ही एक उल्लेखनीय बाब. या चालू पिढीतील तरुण शिवरायांचे विचार घेऊन पुढं आपली वाटचाल करताना दिसत आहेत. आज या शिवजयंतीच्या निमित्तानं सर्व शिवभक्तांना, सर्व नागरिकांना मनापासून शुभेच्छा देतो.
पाहिलं की आज शिवजयंती आहे. दोन्ही नेते या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. दोघांनी अभिवादन केलेलं आहे आणि त्यांचं एकच म्हणणं आहे, शिवाजी महाराज एक आदर्श राजा होते, त्यांच्याकडे अनेक गुण होते, परंतु आजच्या तरुण पिढीने एकही गुण त्यांचा अवलंबला तर आपल्या जीवनाचं सार्थक होईल. मी देखील असंच म्हणेल. कॅमेरामॅन स्वामी गणेश शिंदे, G MARATHI NEWS, Barshi.